फक्त कशामुळं? आपल्या म्हणण्यामुळं. म्हणजे त्याच्या हेल्थशी आपल्याला काही घेणं देणं नाही का? त्याचं करिअरच महत्वाचं आहे का? असताना इकडं अगोदर की त्याला एवढे मार्क येणार आहे, तिला एवढी मार्क, तिनं एवढे मार्क घेऊन आली ती सध्या आणि ती टॉपमध्येच आहे क्लासमध्ये. आणि बघा हे मोबाईल दाखवता तुम्ही लोकांना हातात घेऊन की हे असे असे मार्क येऊन राहिले म्हणून. तर हे हे काय होतं, हे नंतर आपल्याला टोचतं मनाला. आणि बरेच लोक असे पण भेटतात की सर शेती विकील पण पोराचं एमबीबीएसच करील. अरे पण त्याला त्र्याण्णवच मार्क आले ना. समजा सर एज्युकेशन लोन करता येईल ना, अशा हवेत गोळीबार करू नका. एज्युकेशन लोन होतं का ते बघा एकदा, कारण आतापर्यंत बऱ्याच लोकांच्या फाईल पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेला आहे डायरेक्ट ऍडमिशन. जवळचा मित्र म्हणून तुमच्याशी बोलतोय किंवा फॅमिली मेंबर समजा, थोडा मोबाईलचा व्हॉल्यूम जर कमी असेल तर वाढवा, कारण आपल्या मुलाबद्दल किंवा मुलीबद्दल अतिशय महत्वाच्या गोष्टी सात की ज्याची सावधगिरी आतापासून आपल्याला पाळायची. एक पालक म्हणून आपली खूप मोठी जबाबदारी आहे. दोन हजार एकवीस पासून आम्ही हे सगळं मार्गदर्शन करतोय आणि जे पण अनुभव आतापर्यंत आम्हाला आले तर तेच फक्त इथं मी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर थोडे जरी सिरियस असाल आपल्या मुलांबद्दल मुलींबद्दल तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा आणि जिकडे तुम्हाला कमेंट करावं वाटली तर तिथं नक्की त्या क्वेश्चनवर कमेंट करा. बघा, अनुभव थोडे वेगळे होते दरवर्षीचे. दोन हजार तेवीस मधला एक अनुभव होता. सावधगिरीची भूमिका घ्यायची, अपेक्षांचं ओझं आपल्या मुलांवर आपल्याला लादायचं नाही. काय झालेलं होतं की एक व्यक्ती असा सुद्धा मला भेटला ऑफिसला, आणि ते एकच नव्हते तर असे अनेक जण होते, फक्त त्यांच्यामध्ये वेगळे पण थोडं वेगवेगळं होतं, पण तेच करत होते, वारंवार रिपिटेशन तेच होत होतं. तसं तुमचं होतंय का तर हे एकदा नक्की चेक करा. एका पालकांनी एक नोटबुक बनवलेली होती की माझा विद्यार्थी लातूरला क्लास करतोय आणि त्या लातूरच्या क्लासमध्ये त्याला फेब्रुवारीमध्ये किती मार्क्स मिळाले टोटल, त्याला मार्चमध्ये किती मार्क्स मिळाले, त्याला एप्रिलमध्ये किती मार्क्स आले, तर हे सगळे मार्क्स. आणि ते कशासाठी, तर ते कम्पेअर करण्यासाठी की फेब्रुवारीमधून मार्चचा प्रोग्रेस काय आहे, मार्चमधून एप्रिलचा प्रोग्रेस काय आहे. तर हे कशासाठी, तर आपल्या नातेवाईकांना दाखवण्यासाठी की बघा माझा विद्यार्थी हंड्रेड पर्सेंट एम्सला जाणार आहे. मग हे जे आपण बोलतोय आपल्या जवळच्या व्यक्तींना आणि आपल्या मुलांना पण ते ऐकवतोय सोबत असणाऱ्या, जर का समजा तो मुलगा सोबत आहे किंवा मुलगी सोबत आहे आणि तुम्ही आपल्या नातेवाईकांना तसं बोलताय आणि त्या आम्हाला भेटायला आलेल्या व्यक्तींना पण हेच केलेलं होतं की मुलगा आणि मुलगी सोबत असताना माझ्याशी पण तेच बोलत होते ते की सर हे तर एम्सला जाणारच आहे म्हणे माझा मुलगा शंभर टक्के. समोरासमोर फॅमिली सगळी बसलेली, पण त्या मुलाच्या निरागस चेहऱ्याकडे जर का पाहिलं ना तर लगेच समजून जात होतं की नाही पालकांच्या अपेक्षांचं ओझं त्याच्यावर पडलेलं आहे. असं तुम्ही काही करताय का? कारण मुलं या वयामध्ये खरंच एवढं समजा आपण त्यांच्यावर ओझं लादतोय, ते एवढी मेहनत करताय, त्यांचा थोडा विचार करा. अपेक्षांचं ओझं तुमचं नोट डाऊन करणं ते ठीक आहे ना, तुम्ही तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवा, ते इतरांना तुम्ही कशाला दाखवताय? तर त्यामुळे असं करू नका. एक हात जोडून नम्र विनंती आहे, त्यांच्या मनाचा थोडा विचार करा. सावधगिरी आपल्याला दुसरी बाळगायची आहे. अनुभव खूप वेगळा आलेला आहे यावेळेस. जसा मी तुम्हाला पहिला शेअर केला तसा दुसरा पण तो आपल्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा येऊ नये, काळजी आतापासून घ्यायची. मुलाला तुम्ही सांगताय की सर एम्सच होणार आहे याचं, किंवा मग एमबीबीएस गव्हर्नमेंट कॉलेजमध्येच त्याचा नंबर लागणार आहे, किंवा बीएमएस गव्हर्नमेंटच मिळणार आहे सर, तर हे तुम्ही मला तर सांगतायत पण आजूबाजूच्या लोकांना पण सांगताय. तर त्यामुळं त्याला तुम्ही म्हणजे थोडक्यात काय आहे की त्याला त्या मनावर तुम्ही एक कोरताय की नाही तुला हे असं बनायचं बरं, तुला हे असं करायचंय बरं. होतं काय की मागच्या वर्षी एक अनुभव असा आलेला आहे की मुलगा खूप हुशार होता, चांगले मार्क्स यायचे, क्लासमध्ये पण तो टॉप रँकिंगमध्ये होता, सगळं सगळं व्यवस्थित सुरू होतं. पेपरला फक्त तीन ते साडेतीन महिने बाकी होते आणि मुलगा अचानक आजारी पडायला सुरुवात झाला आणि पेपरच्या दिवशी तो एवढा आजारी होता की त्याला पेपरला जाणं सुद्धा कठीण होतं. वर्ष वाया गेलं असं मी म्हणत नाही, पण त्याच्या मेहनतीचा तुम्ही विचार केला का? किती हार्डवर्क केलेलं होतं त्या विद्यार्थ्यांना. आणि हे सगळे अनुभव रिअल रिअल आलेले आहेत. मग हे असं कशामुळे झालं? ज्यावेळेस पालकांसोबत बोलणं झालं तर पालक तर सांगत होते की सर काहीच नाही, सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण अचानकच आज आजारी पडायला सुरुवात झाली. या तीन ते चार महिन्यांमध्येच आजारी पडायला सुरुवात झाली. मुलांसोबत त्या मुलासोबत बोललो तर तेव्हा समजलं की सर काय व्हायचं की रात्री मी जेव्हा जेवण करायचो तर तेव्हा झोप यायची आणि झोप येऊ नये तर म्हणून मी काय केलं की रात्रीचं जेवण हळूहळू थोडं कमी कमी करत घेतलं आणि नंतर मी एकच टाइम जेवायचो. मग आता जर समजा त्याचं वाढतं वय, जर त्याला एकच टाइम जर का तो जेवण करत असेल, फक्त कशामुळं? आपल्या म्हणण्यामुळं, म्हणजे त्याच्या हेल्थशी आपल्याला काही घेणं देणं नाही का? त्याचं करिअरच महत्वाचं आहे का? असं तुम्हाला वाटतंय का? तर ही एक सावधगिरीची भूमिका. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा बरं की आपलं हेल्थ गरजेचं आहे का त्याचं करिअर गरजेचं आहे? म्हणजे त्याचं हेल्थ आवश्यक आहे तुम्हाला का त्याचं करिअर आवश्यक आहे? दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहे माझ्या मते. का एकच महत्वाची, फक्त करिअर करिअर करिअरच? मला मेडिकललाच पाठवायचं माझं पोरग, मेडिकलच झाली पाहिजे मुलगी, असं आहे का काही? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, रिप्लाय करा, कारण ह्या गोष्टी आतापासून आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आपल्याला पण माहिती आहे की नीटचा फॉर्म भरत असताना आणि नीटचा रिझल्ट लागल्यावर बऱ्याचशा डॉक्युमेंट्सचं काम आपल्याला पडतं.
वेळेवर खूप धावपळ होते. तर ही सावधगिरीची भूमिका आतापासून आपली जबाबदारी आहे की आपल्याला ही पार पाडायची, कारण ते तर अभ्यास करतायत आणि ते कुठं तहसीलमध्ये आणि इतर ऑफिसमध्ये फिरणार आहे. तर त्यामुळे कुठं सेंट्रलचं कास्ट मला लागणार आहे का, कुठं माझं जे ई डब्ल्यू एस आहे तर ते ई डब्ल्यू एस माझं कोणत्या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे, माझं नॉन क्रिमिलियर मला पाहिजेत का, ते कोणत्या वर्षीपर्यंत व्हॅलिड आहे, मी जर समजा हिली एरियामध्ये येत असेल माझं गाव तर मग ते सर्टिफिकेट मला कसं पाहिजे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे. तर ही जी भूमिका आहे ना, तर ही आतापासून सावध होऊन सगळी फाईल तयार करणं खूप आवश्यक आहे. वेळेवर काय होईल, समजा तो आला साडेपाचशे मार्क घेऊन, आपली मुलगी साडेपाचशे मार्क मिळून आली, चला समजा तुम्ही खुश की साडेपाचशे मार्क म्हणजे एमबीबीएस होणारच आहे. अरे पण तुमच्या समजा तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, सगळं झालं सगळं झालं, नंबर पण लागला चांगला कॉलेजमध्ये आणि तुम्ही तिथं गेले आणि नेमकं तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट्स कमी पडलं, होईल काय की तुम्हाला नेक्स्ट राऊंडमध्ये जाता येईल की नाही, तर हा पण प्रश्न तुमच्या समोर खूप मोठा राहील. आणि त्या दरम्यान मग माणूस एवढं पॅनिक होतं की नंतर मग आठवतं की नाही, आपल्या मुलानं किंवा मुलीनं केलेली जी मेहनत आहे ना, तर ती आपल्यामुळे वाया जाऊन राहिली, सगळे जबाबदार आपण आहे. तर त्यामुळे तुमचं एक काम आहे की तुम्ही आतापासून जे पण डॉक्युमेंट्स आहेत, मग ते नीटचा फॉर्म भरण्यापासून असेल तर ऍडमिशन घेईपर्यंत कोणतंच डॉक्युमेंट्स तुम्ही अपूर्ण ठेवू नका. एक लिस्टच बनवा आणि जे डॉक्युमेंट्स नसतील ना त्याला रेड मार्क करा की हे मला आतापर्यंत मिळालं नाही, आणि एक टार्गेट ठेवा की मला हे मिळवायचं आणि एवढ्या दिवसात मिळवायचं, आणि त्याच्याबद्दल माहिती घ्या की कोणतं डॉक्युमेंट्स माझ्याकडे नाही, ते कसं मिळणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी काय असणार आहे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये ते पाहिजे. तर हे आतापासून सगळी माहिती काढा आणि आतापासून कामाला लागा. काही पालक तर असे पण भेटतात, आता समजा मग आमच्या टीममधील बरेच लोक सांगतात, जेव्हा आमचं आमची मीटिंग होते तर तेव्हा ते सहज शेअर करून जातात. काही पालक लोक असे पण आहेत की ते काय करतात की कम्पेअर करतात. आता समजा एक उदाहरण घ्या की तुम्ही एखाद्या शाळेवर काम करून राहिले, आता तुम्ही समजा मॅडम आहात का तुम्ही समजा सर आहे, तुमच्या स्टाफमध्ये पण समजा तुमच्यासोबत नीटची एक्झाम देणारा एखाद्या तुमच्या स्टाफ मेंबरचा मुलगा किंवा मुलगी आहे, तर तुम्ही काय करताय, एकमेकांसोबत कम्पेअर करताय. आणि हे सत्य आहे बरं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, पण तुम्ही जर कम्पेअर करत असाल ना तर तुम्ही थांबवा, कारण खूप गरजेचं आहे, कारण हे खूप वेगळं होऊन जातं. अरे त्याच्यात मनाचा थोडा तर विचार करा, कम्पेअर करून काय फायदा आहे. पुढे जर समजा आता तुम्ही कम्पेअर करून राहिले आणि ते दाखवून राहिले तुम्ही मार्क की साडेचारशे येऊन राहिले, सातशे येऊन राहिले, असं होणार आहे तसं होणार आहे, आणि पुढे जर का समजा काही असं होणार नाही, पण यदा कदाचित समजा त्याला एकशे चौवेचाळीसच मार्क आले, तर काय होतं की तुम्ही स्वतः तर पॅनिक होताच, पण तुम्ही तो लोड त्या तुमच्या पाल्यावर पण टाकता. कारण काय, तुम्ही सांगितलेलं असतं ना इकडं अगोदर की त्याला एवढे मार्क येणार आहे, तिला एवढी मार्क, तिनं एवढे मार्क घेऊन आली ती सध्या, आणि ती टॉपमध्येच आहे क्लासमध्ये, आणि बघा हे मोबाईल दाखवता तुम्ही लोकांना हातात घेऊन की हे असे असे मार्क येऊन राहिले म्हणून, तर हे हे काय होतं, हे नंतर आपल्याला टोचतं मनाला, आणि त्याचा बदला मग आपण आपल्या मुलावर मुलीवर घेतो.
आणि ते खरं कारण काय असतं, आपण दाखवलेलं. तर हे थांबवा, कारण जर त्याला उद्या कमी मार्क्स आले तर तुम्हाला तुमच्या दाखवल्याचा अपमान काही होणार नाही. आणि काय नाही, मार्क काय, मार्क म्हणजे का खूप मोठा विषय आहे काय, म्हणजे आयुष्य म्हणजे मार्कावर अवलंबून आहे काय? बरेच लोक असे की जे दहावी, फक्त दहावी झालेले पण आज पण सक्सेसफुल आहे. म्हणजे नीटमध्ये चांगले मार्क्स आले म्हणजे सक्सेसफुल होणार आहे काय, तो लाईफ बनणार आहे का त्याची? थांबवा, हे कम्पेअर करणं थांबवा. थोडं सांगताना उल्लेख करतो की वाशिमचे पालक होते. काय झालेलं होतं की मुलाला चांगले मार्क्स होते एकदम, म्हणजे आणि असं काय नाही की पालकांची परिस्थिती नव्हती म्हणून, व्यवस्थित होते, सगळं व्यवस्थित, काहीच अडचण नव्हती. आणि प्रॉपर वाशिमचे नव्हते, आजूबाजूच्या खेड्यावरचे काहीतरी असतील, पण व्यवस्थित सगळं. पण झालं काय की मार्क्स असून सुद्धा त्यांनी फॉर्म भरताना नीटचा फॉर्म तर व्यवस्थित भरला त्या कम्प्युटर सेंटरवाल्यांनी, पण जेव्हा रजिस्ट्रेशन करायचं ना, तर रजिस्ट्रेशन करताना हिली एरियातून केलं. तर ते नवीन कम्प्युटर सेंटरवाला एखादा पोरगा असेल, झालं हिली एरिया क्लिक. मग आता जेव्हा हिली एरिया क्लिक झालं, जेव्हा अलॉटमेंट झालं तर त्याच्या नावासमोर एच ए लिहून आलं. एच ए म्हणजे हिली एरिया, म्हणजे डोंगरी भाग. आणि जेव्हा कॉलेजला ऍडमिशन घ्यायला गेले ते, तर ते म्हणे आम्हाला डोंगरी दाखला द्या. आता डोंगरी दाखला म्हणजे काय हे या माणसालाच माहित नाही ना, डोंगरी दाखला म्हणजे काय, द्यायचा कुठून? तर हे कशामुळे झालं, फक्त मार्गदर्शन नसल्यामुळं. तर सावध भूमिका आतापासून घ्या. तुम्हाला मग समजा आता मेडिकलसाठी तुम्ही ठरवलं ना की आपल्या मुलाला मेडिकलला ऍडमिशन द्यायची म्हणून एखाद्या कॉलेजमध्ये, तुम्ही क्लास लावलेत ना, मग आतापासून एखादा कोच पण निवडा. माझं असं म्हणणं नाही की jijau academy जॉईन करा, कारण आम्ही तसे पण आमचे मेंबर घेऊन लगेच फुल लगेच क्लोज करून टाकतो. नंतर तुम्ही वारंवार जरी फोन केले किंवा मेसेज केले नाही घेत आम्ही, कारण एकदा लिमिट संपली की लिमिटच्या बाहेर आम्ही जातच नाही. तुम्ही मागच्या वर्षीचे, त्याच्या मागच्या वर्षी दोन हजार एकवीस पासूनचे व्हिडिओ बघा, प्रत्येक वर्षी सांगितलेलं आहे की ऍडमिशन फुल. तर त्यामुळे इकडचा विषयच नाही, माझ्याकडे या यासाठी हे सांगणं सुरूच नाही. पण तुम्हाला आता जानेवारी सुरू आहे, तुम्ही हा व्हिडिओ जर का जानेवारीमध्ये बघत असाल तर ऍडमिशन प्रक्रिया डिसेंबर पर्यंत चालते, म्हणजे बारा महिने. तुम्हाला जर कोच निवडायचा ना तर आतापासून निवडा, काउन्सिलर निवडायचा आतापासून निवडा. तुम्ही जर का वेळेवर निवडला तर तो फीस काही कमी करणार नाही. मग आता फायदा काय घ्या, आतापासून कुठेतरी जॉईन व्हा, फीस तुम्हाला तेवढीच असणार आहे, पण तुम्हाला मार्गदर्शन आतापासून मिळणार आहे. तर त्यामुळे कोणताही डॉक्युमेंट तुमचा अपूर्ण राहणार नाही. म्हणजे थोडक्यात असं व्हायला नको की सर फॉर्म भरताना मेलचं फिमेल झालं, नंतर तुम्ही आमच्याकडे येता की सर आता काय करायचं, आता काय करायचं, जा मुंबईला. आम्ही तसे पण सल्ले देतोच ना, मार्गदर्शन पब्लिकली करतो. jijau academy paid counselling विषयच नाही, म्हणजे तुम्ही घ्या असं आम्ही कोणालाच म्हणत नाही. मी तर उलट काय सांगतो की तुमच्या जवळचा एखादा जॉईन करा. फक्त जवळचं जॉईन करत असताना काय करा की त्या व्यक्तीला त्या क्षेत्रातली माहिती आहे का तर हे चेक करा, नाही तर फक्त फॉर्म भरून देणे, चॉईस फिलिंग करणे झाली काउन्सिलिंग. याला काउन्सिलिंग नाही म्हणत बरं, याला मार्गदर्शन म्हणतच नाही. मार्गदर्शन म्हणजे काय, अर्थानं तुम्हाला शिकवलं पाहिजे की नेमकं काय करायचं पुढं, पुढचा राऊंड कसा होणार आहे आणि त्याचे नियम काय असणार आहे. ते नियम सांगणं, ते नियम तुमच्या समोर आणून देणं की आता पुढं आपल्याला असं होऊ शकतं, तर याला कोचिंग म्हणतात, याला काउन्सिलिंग म्हणतात. आमचा काही कोचिंग क्लास वगैरे काही नाही बरं, आम्ही फक्त काय करतो, मार्गदर्शन करतो. आम्ही तर इकडे आमच्या काउन्सिलिंग सेंटरवर विद्यार्थ्यांचे फॉर्म पण भरत नाही, तरी सुद्धा आमचे रजिस्ट्रेशन पूर्ण होतात. काउन्सिलिंग फुल होते, फुल पाठी लावावं लागते शेवटी की नाही येऊ नका, सांगावं लागते. कशामुळं? आम्ही फॉर्म पण नाही भरत आणि चॉईस फिलिंग पण नाही करत, पण काय करतो, काउन्सिलिंग शिकवतो. काउन्सिलिंग शिकवतो हा शब्द लक्षात घ्या. थोडक्यात तुम्हाला जर तुमचं नुकसान जर होऊ द्यायचं नसेल तर व्यवस्थित माणूस निवडा, काहीच होत नाही, तुमचं कोणतीच चूक होत नाही. फक्त व्यक्ती, अकॅडमी कोणती का असो ना, व्यवस्थित निवडा आणि त्यांना फक्त तुम्हाला फॉर्म भरून देणे आणि काय चॉईस टाकून देणे म्हणजे काउन्सिलिंग. हे असं त्या माणसाच्या पण डोक्यात असायला नको. आणि तुम्ही तर हे डिलीटच मारा, कारण तो विषय वेगळा आहे. काउन्सिलिंग हा सब्जेक्टच पूर्ण वेगळा आहे, मार्गदर्शन झालं पाहिजे शेवटपर्यंत. म्हणजे बराच वेळचा व्हिडिओ सुरू आहे, तर त्यामुळं माझी पण एनर्जी लेवल थोडी डाऊन झाली, पण मुद्दे राहिलेले फास्टमध्ये शेअर करून देतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आवडला असेल तर शेअर करा, नसेल आवडला समजा तर स्किप करून मोकळे व्हा, कारण शेवटी आपल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तुम्हाला जर त्याची काळजी नसेल तर सोडून द्यायचा. पण आता पुढचा विषय, थोडे विषय लिहूनच ठेवलेले होते मी. पुढचा विषय आहे की आपलं प्लॅनिंग काय आहे, फायनान्शियल प्लॅनिंग. बरेच लोक असे पण भेटतात की सर शेती विकील पण पोराचं एमबीबीएसच करील. अरे पण त्याला त्र्याण्णवच मार्क आले ना, त्र्याण्णव मार्कावर शेती विकून एमबीबीएस करून काय फायदा आहे? हा तुमच्याकडे भरपूर आहे, समजा कोटी दोन कोटी रुपये तुम्ही भरू शकता, मग ठीक आहे. पण आता समजा जर समजा आपला मुलगा साडेपाचशे सहाशे मार्क घेतोय, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये नंबर लागण्यासारखा आहे, तरी पण आपल्याला आपलं फायनान्शियल प्लॅनिंग करणं गरजेचंच आहे ना. कारण तिथं अरे हॉस्टेलचा खर्च येणार, मेसचा येणार, ते पोरगं का तुम्ही तिथं फक्त नेऊन घालायचं आणि काम संपलं का? असं होणार आहे का? तुम्हाला त्याच्या पाठीमागं अरे त्याला बुक्स घेऊन देणं आहे, त्याला कपडे लत्ते करणं आहे, सगळ्या गोष्टी ना. तर तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये काय आतापासून तयारी राहू द्या ना की साडेपाच सहा वर्ष तो तिथं राहणार आहे आणि डिग्री झाली म्हणजे झालं का, बी एम एस बी डी एस हे झालं का, तुम्हाला पीजी करणं आहे. तर त्यामुळं आता जसे तुम्ही क्लासला लाख दोन लाख रुपये भरले, तुम्ही भरा, माझं म्हणणं नाही बरं, कारण क्लास करावंच लागणार आहे. आता जसे तुम्ही पैसे भरले तसं तुमचं पुढचं पाच सात वर्ष दहा वर्षाचं प्लॅन ठेवा की या दरम्यान आपल्याला एवढा खर्च येणार आहे. आणि तुम्ही जर का समजा सर एज्युकेशन लोन करता येईल ना, अशा हवेत गोळीबार करू नका. एज्युकेशन लोन होतं का ते बघा एकदा, कारण आतापर्यंत बऱ्याच लोकांच्या फाईल पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेला आहे डायरेक्ट. ऍडमिशन घेऊन नंतर तुम्ही बँकेला व्हिजिट करता की आमची एज्युकेशन लोन होईल का, एवढं सोपं आहे का? तुम्ही एकदा जाऊन चेक करा की एज्युकेशन लोनच्या काय क्रायटेरिया आहेत, नंतर नंतर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या. पण पोराला जर का मार्क येत असतील ना चांगले, तर चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन होणार आहे. पण जसे मार्क आहे तर त्याच पद्धतीनं कॉलेज मिळेल, तर ही मानसिकता ठेवा.
त्याला मिळतात अडीचशे मार्क आणि तुम्हाला पाहिजे एमबीबीएस कॉलेज. कुठून देणार आहे आणि कोण देणार आहे? आणि आम्ही तर असं कधीच म्हणत नाही आम्ही ऍडमिशन करून देतो, कधीच नाही. कोणताही व्हिडिओ चेक करा, ऍडमिशन करून देणारा कोणीच नसतो रे, कोणीच नाही. ऍडमिशन करून देणारा कोणीच नाही. तुमची ऍडमिशन तुमच्या मार्कवर होते आणि तुम्हाला जर मार्क्स नसतील ना तर एक पेटीच तयार ठेवायची, पैसा पाहिजे आणि त्यातही मार्क जर असतील, राऊंडमधून जर नंबर लागला तर पैसे भरा. तसं जर तुमच्याकडून कोणी पाच सात लाख रुपये दहा लाख रुपये घेऊन ठेवतं आणि नंतर मग म्हणतं तुमची ऍडमिशन करून देतो, तर तुमची ऍडमिशन कशी होईल ती नंतर तुम्हाला समजणार आहे. तर ही एक सावध भूमिका, फायनान्शियल प्लॅनिंग जी आहे ना, तर ते आतापासून तयार करून ठेवा. व्हिडिओच्या थंबनेलवर सात सावध भूमिका मी सांगणार होतो, पण खरं म्हणजे आता एकच शेवटची सांगणार आहे मी. तुमचे अतिशय महत्त्वाचा जो पार्ट येतो ना, तर तो डॉक्युमेंट्सचा आहे. कारण दरवर्षी डॉक्युमेंट्समुळे भरपूर ॲडमिशन रिजेक्ट होतात. आपल्यासोबत असं काही होऊ नये. आपल्या कॅटेगरीनुसार कोणते डॉक्युमेंट्स लागतात किंवा मग ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे, तर या सगळ्यांची माहिती जी आहे ना, तर ती मिळवणं आपलं काम आहे. पालक म्हणून आपली ती जबाबदारी आहे आणि त्यासाठीच तुम्ही कुठेतरी जॉईन व्हा. मी अगोदर पण तुम्हाला एका पॉईंटमध्ये सांगितलं, आता परत रिपीट करतोय, परत आणि रिपीट एकच झालं, पण परत सांगतोय. आता जर समजा तुम्हाला आतापासून कुठे तुम्ही जॉईन झाले तर तुमच्या कॅटेगरीनुसार लागणारे डॉक्युमेंट्स कोणते काय, तर हे सगळं तुम्हाला ते ते गाईड करतील पुढचे व्यक्ती आणि त्यानुसार तुम्ही ते बनवून ठेवा. पण आतापासून बनवा. आणि तुमचं जर असं असेल की नाही बनवून सर वेळेवर नंतर मग वेळेवर बनवू, तर मग त्यानं जे दोन वर्ष घातलेले तिकडं त्याचं काय आहे, आणि नंतर तुम्ही जे लाख दीड लाख रुपये तिकडं खर्च केलेले तर ते तर वायाच जाणार आहे. तर तुम्ही जर का समजा असं असाल की नंतर बनवू वेळेवर, आठ दिवसात तर डॉक्युमेंट्स बनवून होतात, नाही होत. आमचे अनुभव खूप वेगळे आणि बऱ्याच ऍडमिशन अशा रिजेक्ट झालेल्या आहे. डॉक्युमेंट्स खूप महत्वाचे असतात. तुमचं एक वेळ थोडंफार इकडे तिकडं फायनान्शियल प्लॅन इकडे तिकडे सरकला तर लोक मदत करतील तुम्हाला, आजूबाजूचे मित्र असतील किंवा एखादी बँक वेळेवर तुम्हाला लोन केस करू शकते, पतसंस्थेवाले, ते होऊ शकतं. पण डॉक्युमेंट्समध्ये कोणीच ऍडजस्ट नाही करत. कॉलेजवाले उभं पण नाही करत, ती फाईल उचला म्हणतात आणि व्हा बाजूला, नेक्स्ट स्टुडंट. तुमच्याकडे एखादा जरी डॉक्युमेंट्स कमी असेल ना, डायरेक्ट टेबलहून तुम्हाला बाजूला सरकवतात आणि पुढचा विद्यार्थी घेतात. तर त्यामुळं तुमचे डॉक्युमेंट्स जर तुम्ही थोडं जरी समजा आता सध्या काळजी जर घेत असाल तर डॉक्युमेंट्स खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.